नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्हा स्वस्त धान्य व किरकोळ परवाना धारक तर्फे आज दिनांक सतरा आठ बावीस रोजी पुरवठा अधिकारी रमेश मिसाळ यांना पीओएस मशीन मध्ये अडचणी येत असल्याने त्या अडचणी दूर कराव्यात म्हणून पुरवठा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एक ऑगस्ट दोन हजार बावीस पासून ते सतरा ऑगस्ट आजपर्यंत पीओएस मशीन बंदच आहेत. शासकीय धान्य दुकानात येऊन गेले आहे. कार्डधारक यांना वाटप करता येत नाही. कार्डधारक हे रोज ग्रामीण भागात भांडण व मारामारीपर्यंत दुकानदार यांच्याशी वाद होतात. पंधरा दिवसापूर्वीच कळमसरे दुकानदाराला मारहाण करण्यात आली होती. अजून काही वाईट घटना घडू नये म्हणून प्रत्यक्ष पुरवठा अधिकारी यांच्याशी भेट घेत घेऊन जिल्हा अध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष भाईदास पाटील, ग्रामीण अध्यक्ष विलास अण्णा चौधरी, शिरपूर अध्यक्ष राजूभाऊ टेलर, शिंदखेडा तालुका अध्यक्ष आर आर पाटील आदी दुकानदार निवेदन देताना उपस्थित होते.
संदर्भात ते अडचणी जास्त आहे. आता मी दुपार दुकान चालू केलं, फक्त सहा पावते नाही.
हो का?
हा.
सहा निघाले.
सहा नाही.
ते सतरा ऑगस्टपर्यंत ठराविकच कालावधी सुरू राहील. बंदच परिस्थिती. धान्य येऊन सुद्धा कार्डधारकांना धान्य दुकानदार धान्य देऊ शकत नाही.
पंधरा दिवस म्हणजे फार जास्त होतात ना. पंधरा दिवस पंधरा दिवस बंद म्हणजे एकदम.
दहा तारखेला जी भानगड झाली साहेब, कडक दराची भानगड याच्यावरूनच भानगड झाली ना.
आता सुद्धा लोक डबल आले.
आज धुळे जिल्हा रेशन संघटनेच्या वतीने पुरवठा अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. पंधरा म्हणजे एक तारखेपासून तर आज पाहतो पीओएस मशीन बंद आहे. ग्रा- ग्राहकांना माल देता येत नाही, बऱ्याच अडचणी येत आहेत आणि तो माल देतानाच्या अडचणीच्या संदर्भात चर्चा झाली. पण पीओएस मशीनचं जे नेटवर्क, जे सर्व्हर जे जे डाऊन होत आहे, याच्यासाठी शासनाकडे आपण अशा पद्धतीने मागणी केली की याच्यासाठी ग्रुप नेमावा, का की हा जो सर्व्हर आहे फक्त बॉम्बेवरून एकाच वेळेस सगळा सर्व्हर पूर्ण महाराष्ट्राला कव्हर केला जातो. तर ग्रुप तयार करून नाशिक डिव्हिजन तयार करण्यात यावं आणि त्याचा लोड कमीत कमी करण्यात यावा आणि मिशन चांगल्या पद्धतीने सुरळीत चालावे आणि ग्राहकांपर्यंत माल पोहोचवण्यासाठी अडचण येऊ नये याच्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतोय, पण तरी देखील शासनाकडून दुर्लक्ष होत आहे आणि त्याच्यामुळे आज ग्राहकांना सतरा तारीख येऊन गेली तरी देखील माल मिळाला नाही. हा जो माल मिळाला नाही याच्या या संदर्भात शिरपूर तालुक्यात करमाळा या गावाला एका दुकानदाराला मारहाण करण्यात आली आणि त्याचा निषेध म्हणून पण आपण चौदा तारखेला निवेदन दिलं आणि परत ती वेळ येऊ नये दुकानदारांवर म्हणून आपण देव साहेबांना निवेदन देऊन शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत आमचं असं म्हणणं आहे की जसं शासनाने सरकारी कर्मचारी व पत्रकार बांधव असतील यांना जसं सुरक्षा कवच दिलेलं आहे, तसं दुकानदार सुद्धा देखील जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यासाठी हा फार मोठा रिस्क घेतो. त्याच्यासाठी शासनाने देखील या दुकानदारांना सुरक्षा कवच द्यावं हीच आमची संघटनेकडून मागणी आहे आणि त्या पद्धतीने आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे.
आम्ही माल वाटणे वाटप करण्यासाठीच अ, आम्हाला नेमणूक केलेली आहे. त्याबद्दल आमच्या मनात अजिबात अ, दुमत नाही, परंतु कार्डधारकांनी सुद्धा संयम राखून ज्या ज्या वेळेस मशीन विपास मशीन चालू होईल त्या त्यावेळेस आपल्या आपल्या अन्नधान्य घेऊन जा, ही नम्र विनंती.